कळवण तालुक्यात बिबट्या विहिरीत पडला, वन विभागानं त्याची यशस्वी सुटका केली आहे. कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे पाण्याच्या शोधामध्ये भटकणाऱ्या बिबट्याला गंभीर प्रसंगाचा सामना करावा लागलाय. शेतकरी रामचंद्र महाले यांच्या शेतातील विहिरीमध्ये रात्री बिबट्या पडल्याची घटना घडली आहे. सकाळी माहिती मिळताच ग्रामस्थांनी वन विभागाशी संपर्क साधलाय. वन विभागाच्या पथकानं विशेष यंत्रणा वापरून बिबट्याची सुखरूप सुटका केली आहे. सध्या बिबट्याला खडकवून येथील रोपवाटिकेमध्ये देखभालीसाठी ठेवण्यात आलं होतं. या घटनेनं वन्यजीव संरक्षणाविषयी जनजागृतीची गरज अधोरेखित केली असून वन्य प्राण्यांशी होणारे संघर्ष कमी करण्यासाठी पर्यावरण संवर्धनावर भर देण्याची गरज आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.